पप्पा ड्रेनेजमध्ये गुदमरून मेलं. दारू पिल्याशिवाय ते ड्रेनेजमध्ये उतरतच नव्हतं. पप्पा वारलं आणि त्यांच्या जागी मी लागलो. तेव्हा मी बीकॉमच्या शेवटच्या वर्षाला होतो. सगळ्यांची घाण साफ करता करता आमच्यातल्या लई जणांच्या बॉडीत दुनियेचं विष साचत राहतंय. सरकारी नोकरी आहे म्हणून यात अडकलो खरं, पण लोक जेव्हा हे कचरावाला आला असं म्हणतात ना, तेव्हा कुणी तर अंगावर खरकट वतल्यासारखं वाटतंय. पण पण खरा कचरा करतय कोण? हा, वासानं भरून जेव्हा दमून घरी जातो का नाही, तेव्हा आई पोरांसाठी बाबासाहेबांची गाणी म्हणत असत्या. तवा मात्र निराशेची तुंबलेली गटारराड साफ होत्या बघा. एकदम मनाची आंघोळ केल्यासारखं वाटतंय. दुसऱ्या दिवशी झटून कामाला लागायचं. हा, अजून एक सांगायचं आहे बरं का, तुमच्या घरासमोरचा घाण कचरा आम्ही लाख साफ करू, पर तुमच्या मनातल्या आंबलेल्या विचारांचं तेवढं तुमचं तुम्हालाच बघायला लागेल. बघशीला नवं?